ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
श्रावण सोहळा, श्रावण साजरा करूया मंगळागौर संगे. आता मंगळागौरचा खेळ फक्त बघायचा नाही तर खेळायचा आहे. सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं करूया श्रावण साजरा मंगळागौरी संगे या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्था महिलांसाठी विविध उपक्रम राबवत असतात. महिला सक्षम करणं हे काम डोळ्यासमोर ठेवूनच संस्था काम करत आहे. यावेळी मंगळागौर संगे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी असंख्य महिलांनी सहभाग घेतला. यावेळी मंगळागौरी या खेळाची मेजवानी बघायला मिळाली. लहान मुलींपासून ते 70 वर्षांच्या आजींपर्यंत सर्वच महिलांनी मंगळागौरी खेळामध्ये सहभाग घेत आनंद लुटला. हा कार्यक्रम 31 ऑगस्टला शनिवारी दुपारी 2 वाजेला नाशिक रोड येथील जेल रोड परिसरातील कुलथे मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये मंगळागौरीची विविध खेळ खेळण्यात आले. भारती पंडित यांनी मंगळागौरीचे विविध खेळातून महिलांना हसवलं आणि त्यांचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी लकी ड्रॉ, उत्कृष्ट वेशभूषा, उत्कृष्ट साहित्य, उत्कृष्ट डान्स या सर्व खेळांमधील सहभागी महिलांना यावेळी सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बक्षीस देण्यात आले.
या कार्यक्रमाचं आयोजन सक्षम मराठा महिला बहुउद्देशीय संस्था, नाशिक रोड. सूत्रसंचालन सुरेखा कोल्हे. मंगळागौरचा कार्यक्रम भारती पंडित, कार्यकारिणी सदस्य, संस्थापक अध्यक्ष सुरेखा पेखळे, अध्यक्ष मीरा तुंगार, उपाध्यक्ष सारिका जगताप, सदस्य सुरेखा कोल्हे, निलांबरी पाटील, रेखा पाटील, कामिनी तनपुरे, वनिता जगताप, विद्या बलकवडे, सोनाली पाटील, नलिनी कड, जयश्री पेखळे, सुनीता गायकवाड, माया पाटील. नाशिक रोड परिसरातील जय भवानी रोड, जेल रोड, गंधर्व नगरी, देवळाली गाव, विहितगाव, भगूर, शिंदे पळसे येथील बहुसंख्य महिलांनी खेळाचा मनमुराद आनंद लुटला आणि बक्षिसांची लयलूट केली. यात उत्कृष्ट वेशभूषासाठी वैशाली सहाणे आणि मनीषा सानप, उत्कृष्ट मंगळागौर साहित्य सजावट पद्मा पगार आणि सुशीला तांबे, उत्कृष्ट खेळ मीनाक्षी पाटील, ज्येष्ठ महिला मृदुला निकम आणि छाया भणगे, सर्वात लहान वयोगटासाठी अमेया पाटील, ईशा जगताप, त्रिशा उगले यांना बक्षिसं मिळाली. आलेल्या महिलांमधून 3 लकी ड्रॉ काढण्यात आले.
आणि तुमचे खूप आभारी आहे मी. मला यातून कळतं ना माझ्यावर प्रेम करणारा किती आहे. इतक्या छान, आता मी सगळ्यांचं नाव नाही घेणार, पण इतकं मस्त एवढा रिस्पॉन्स पण देतात आणि माझ्यावर प्रेम पण करतात, त्याही मला खूप आवडतात. आणि मला खूप अभिमान एवढ्या छान छान मैत्रिणी मिळाल्या.
आम्ही आता असं ठरवलं की आम्हाला खूप जणी विचारतात, तुमचे कार्यक्रम इतके सुंदर असतात, मग आम्हाला नको का घ्यायला बरं त्याच्यामध्ये? पहिल्यांदा काही क्रायटेरिया आम्ही ओपन नव्हता ठेवला, पण जेव्हा आमच्याच मैत्रिणी आम्हालाच विचारायला लागल्या तर मग आम्ही म्हटलं की नाही, आपण काही कार्यक्रम त्यांच्यासाठी पण ओपन ठेवायला पाहिजे. मग तेव्हापासून मग आम्ही हा कार्यक्रम वर्षातून एक कार्यक्रम सगळ्यांसाठी ओपन ठेवायचा आणि ज्या आपल्या मैत्रिणी असतील त्या सगळ्यांना खेळवायचं. तर आताच सांगून देते, पुढच्या वर्षी सुद्धा मंगळागौरचा खेळ कार्यक्रम होणार आहे. तर तुमच्याकडनं आम्ही तेवढीच अपेक्षा ठेवतो की जेव्हा जेव्हा आमचे कार्यक्रम होतील तेव्हा तुम्ही नक्कीच सहभागी व्हा त्याच्यामध्ये.